नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी दिनांक 19/9/2024 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे हजरत मोहम्मद पैगंबर साहब यांची जयंती अतिउत्साहात साजरी करण्यात आली. जयंती उत्सव अतिशय शांततेने आणि आनंदमय वातावरणात पार पडला असून कोणत्याच प्रकारची तक्रार या ठिकाणी पाहायला मिळाली नाही. पोलीस प्रशासनाने सुद्धा आपले कर्तव्य चांगल्या प्रकारे बजाविले आणि जनतेसोबत सुसंवाद कायम ठेवून त्यांना प्रोत्साहित केले आणि कायद्याच्या चौकटीत राहून जयंती कशी काढावी याचे मार्गदर्शनसुद्धा केले. आणि येथील शांतता कमिटी तथा मुस्लिम समाज बांधवांनी सुद्धा प्रशासनाला अतोनात सहकार्य केले आणि कायद्याचे पालन करत शांततेने हजरत मोहम्मद पैगंबर साहबच्या नावाचे नारे गाजवत रॅली काढण्यात आली. आपण बघू शकता की कशा प्रकारे मुस्लिम धर्मीय अतिशय हर्ष उल्हासात दिसत आहे. आनंदमय वातावरण आहे. वाद्याचा पण जास्त कर्कशाचा आवाज नाही आणि आपापल्या धुंदीत हे झेंडे फिरवत रॅली काढण्यात आलेली आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज, शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुंभ यांची रिपोर्ट. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्याकडे असलेल्या घडामोडी ह्या आमच्यासोबत अवश्य शेअर करा, आम्हाला पाठवा, आम्ही त्या प्रसारित करण्याचा अवश्य प्रयत्न करू. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज, शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुंभ यांच्यासोबत. आपण बघू शकता कशा प्रकारे रॅलीचा आनंद या ठिकाणी उचलत आहे.
चांगल्या प्रकारे प्रतिसाद, अतिशय शांततामय रॅलीचे नियोजन, कोणत्याच प्रकारची घाई गडबड नाही, वादविवाद नाही. अशाच मिरवणुकी निघायला पाहिजे. शांततामय व सर्वधर्म समभावाची प्रेरणा वरिष्ठांनी या नवयुवक पिढींना द्यायला हवी. आपण बघू शकता की समोर कशा विविध रंगाचे झेंडे आणि पोशाख या मिरवणुकीत दाखल झालेल्या युवकांनी घातलेला आहे. याच्यात मौलाना, लहान मोठे, थोर, चिमुकली बालके सर्वच आपल्याला मिरवणुकीमध्ये फिरताना दिसत आहे. Lekhani Shashtra न्यूजसाठी दगडू अंकुश निकुम यांची रिपोर्ट. जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.